पुढची बातमी पाहूयात. वारकऱ्यांच्या सेवेसाठी पंढरपूरच्या दिशेनं हिंगोलीतल्या तिन्ही आगारातून बसेस रवाना झाल्यात. त्यामुळे वारकऱ्यांसह भाविकांना विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी सोपं होणार आहे. यामध्ये हिंगोली आगारातून 35, वसमत आगारातून 25 आणि कळमनुरी आगारातून 15 बसेस गाड्या सोडण्यात आलेल्या आहेत. याचा भाविकांना चांगलाच लाभ होणार आहे.
आषाढी एकादशी निमित्त हिंगोली जिल्ह्यातूनच नव्हे तर संपूर्ण राज्यभरातून वारकरी संप्रदाय जे आहे ते पंढरीच्या दिशेने विठुरायाच्या दर्शनाला जात असतात आणि त्याच अनुषंगाने हिंगोलीच्या तीनही आगारातून ज्या मोठ्या प्रमाणात बसेस सोडलेल्या जातात. मी उभा आहे वसमतच्या बसस्थानक या ठिकाणी आहे. वारकऱ्यांच्या सेवेसाठी पंढरपूरच्या दिशेने हिंगोलीतून तीनही आगारातून बसेस या ठिकाणी सोडल्या जातात. त्यामध्ये कळमनुरी असेल, हिंगोली असेल आणि वसमत या तीनही आगाराच्या बसेस जे आहेत ते मोठ्या प्रमाणात जात आहेत आणि त्यातून मात्र मोठा उत्पन्न देखील या ठिकाणी या बसेसला मिळत आहे. हिंगोलीच्या तीनही आगारातून आता पंढरपूरच्या दिशेने बसेस गेल्याने हिंगोली आगारातील 35 बसेस आहेत, कळमनुरी आगारातील 15 बसेस आहे, तर वसमत आगारातील साधारणतः 25 बसेस आहेत आणि त्या बसेस ज्या आहेत ते मागील 1 तारखेपासून पंढरपूरच्या विठुरायाच्या दर्शनाला निघालेल्या वारकरी संप्रदायासाठी या ठिकाणी सोडण्यात आलेल्या आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये हिंगोली जिल्ह्यातील ह्या ज्या बसेस सोडण्यात आलेल्या आहेत त्या वारकरी संप्रदायांसाठी जे ये जा करण्यासाठी कोणताही अनुचित प्रकार होऊ नये किंवा त्यांची व्यवस्थित व्यवस्था व्हावी यासाठी नवीन ज्या बसेस आल्यात त्या देखील या ठिकाणी सोडण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे या बसेसला जे आहे ते मोठ्या प्रमाणात फायदा देखील होण्याचं या ठिकाणी दिसत आहे. श्रीधर बावंडे, Jai Maharashtra News, वसमत, हिंगोली.